काय हो मंडळी, रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळात का? मग करा की ढाबा स्टाईल अख्खा मसूर अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. पाच ते सहा कांदे मी बारीक चिरून घेतले होते, ते टाकून घ्यायचेत. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्यात. तमालपत्र टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. यानंतर मी खायचा सोडा यामध्ये टाकून घेते. याने एक वेगळी चव आपल्या भाजीला येते आणि कांदासुद्धा पटकन शिजला जातो आणि तो असा ट्रान्सपरंट दिसतो. त्यानंतर मी यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेतली, टोमॅटो टाकून घ्यायचे, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. यानंतर मी मसाले टाकते, त्यामध्ये हळद, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि किचन किंग मसाला टाकलाय. तेल सुटायला सुरुवात झाली की मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली, परतून घेतलं. त्यानंतर आपला अख्खा मसूर यामध्ये टाकून घ्यायचे. जितकं पाणी हवंय शिजायला तितकं टाकून घेतलं. याला कमीत कमी मी अर्धा तास मंद आचेवरती शिजवून घेतले. मस्त आपला अख्खा मसूर तयार झाला. कसा झाला नक्कीच सांगा. Bye bye.